मी माने सरांना विनंती करते की त्यांनी दोन शब्द व्यक्त करावे.
प्रतिमा स्वरूपात असलेल्या सावित्रीबाई फुले या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले गावचे प्रथम नागरिक सन्माननीय विकास आडे, आमच्या शाळेसाठी सातत्याने मार्गदर्शक म्हणून असलेले आणि प्रेरणास्थान असलेले सन्माननीय गजानन वाघमारे सर, आधारवेल फाउंडेशनचे अध्यक्ष ओम कल्याणकर, पोलीस पाटील सुदाम टाकरसजी, तंटामुक्ती अध्यक्ष विठ्ठलरावजी राठोड व विचारपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आत्ताच आमच्या शाळेचे मुख्यमंत्री ईश्वरी राठोड यांनी प्रस्ताविकातून शाळेच्या उंचावलेला आलेख आपल्या समोर सादर केला आहे. पण आज वर्षाच्या पहिल्याच दिवशी आधारवेल फाउंडेशनने जी कृती करून दाखवली आहे ती अतिशय महत्वाची आहे आणि प्रेरणादायी आहे. त्यांचं कौतुक होणं गरजेचं आहे, कारण या जगामध्ये दुसऱ्याला आधार देणं, हात देणं ही फार दुर्मिळ होत झालेली गोष्ट आहे. पण आजच्या स्थितीमध्ये सुद्धा ओम कल्याणकर आणि त्यांचे सर्व मित्र यांचं मी शाळेच्या वतीनं फार फार आभार व्यक्त करतो. वाघमारे सरांना सांगू इच्छितो सर की जेव्हा यांची आमची ओळख नाही, पण हे यांच्यातले दोन तरुण मुलं म्हणजे कल्याणकर सर आणि त्यांचे सचिव हे दोघं जण पहिल्याच दिवशी इथं आले आणि आमच्याशी हितगुज साधलं. त्यावेळेस आम्हाला इतका आनंद झाला की हे जवान मुलं काहीतरी समाजासाठी करू इच्छितात, जिल्हा परिषदेला काहीतरी देऊ इच्छितात. तर तोच एक धागा पकडला आम्ही की बाबा आमच्या शाळेला जरी नाही केली मदत चालेल, पण जिल्हा परिषदेच्या कुठल्या ना कुठल्या शाळेला त्यांनी मदत केली पाहिजे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं आणि त्यांच्या विचारांना पुशअप केलं. पण त्यांनी तोच धागा पकडून आम्हाला आमच्या शाळेला मदत करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं आणि आज ते पूर्ण करत आहेत. एक उत्तम असं आमच्याकडे असलेले कॉम्प्युटर थोडेसे नादुरुस्त अवस्थेमध्ये होते, ते त्यांनी ते दुरुस्त करून आणि संगणक जे कक्ष आहे तो अतिशय सुंदर असा रंगवून दिला आहे. सोबतच मुलांना विज्ञानाची गोडी लागावी यासाठी आमचे तत्पर असलेले सन्माननीय काळे सर काही आमच्याकडे प्रयोग करतातच, काही साहित्य उपलब्ध होतच, पण त्यात आणखी भर म्हणून त्यांनी सायन्स लॅबचं साहित्य आम्हाला दिलं, ही एक महत्वाची गोष्ट आहे. सोबतच दर्शनी भागातील ही सजावट जे नाव दिसतं हे त्यांच्याच माध्यमातून आहे. एवढंच नाही तर तंत्रज्ञानाशी जोड लागावी यासाठी अँड्रॉइड टीव्ही एक आमच्या शाळेला दिलेलं आहे, त्यांनी आणलेली आहे आणि आरोग्य शिबिर सुद्धा त्यांच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होत आहे.
वाघमारे सर, शाळे विकासासाठी सातत्यानं आमचे मुख्याध्यापक DK Kulkarni sir असतील, अकलोड सर असतील, खजिने सर, पंडित सर आणि करीम सर, आम्ही सगळे एकत्रित येऊन मुलांसाठी प्रत्येक बाबीवर कसा जास्तीत जास्त विद्यार्थी पुढे जाईल यासाठी प्रयत्न करत आहोत. आणि तुम्हा सर्वांचं प्रेम आमच्या पाठीशी आहे. गावातील सर्व लोकांचं सहकार्य आम्हाला लाभतं आणि आमची जी टीम आहे विद्यार्थ्यांची, मंत्रिमंडळाची, ती अतिशय उल्लेखनीय आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम, कुठलाही कार्यक्रम असेल तर आम्हाला फक्त सांगावं लागतं, विद्यार्थी सर्व सर्व हाताळतात. या प्रसंगी ज्या पद्धतीनं आम्हाला हात दिला, ज्या पद्धतीनं तुम्ही नवीन वर्षाची सुरुवात केली, या अनुषंगाने या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे गट शिक्षण अधिकारी यांच्या उपस्थितीत एक ओम कल्याणकर यांना विनंती करू इच्छितो की ज्या पद्धतीनं जिल्हा परिषदेच्या शाळांची दुरावस्था होत आहे, शाळा बंद पडत आहे, याचा शोध घ्यावा आणि गावागावात जाऊन पालकांना जागृत करण्याचं काम तुमच्या आधारवेल फाऊंडेशन तर्फे करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. कारण जोपर्यंत गाव उभं राहणार नाही तोपर्यंत गावातली विद्यार्थी गळती जी आहे ते थांबणार नाही. गावकऱ्यांना आपल्याला विश्वास द्यावा लागेल की गावची शाळा ही आपल्यासाठी संविधानानं दिलेली महत्वाची मोठी देणगी आहे. जर ही शाळा बंद पडली गावागावातली तर उद्या ह्या पोरांचं भविष्य धोक्यात आहे. गावकऱ्यांना विश्वास देऊया, आपली शाळा सज्ज करूया, आपल्या लेकरांना इथंच चांगलं शिक्षण कसं मिळेल यासाठी तुम्ही तुमच्या फाउंडेशनच्या वतीनं प्रयत्न करावा आणि ही विचारधारा पुढे वाढवत जावी अशी या ठिकाणी मी विनंती करतो आणि विद्यार्थ्यांच्या वतीने, मुख्याध्यापकांच्या वतीने आपले जाहीर आभार व्यक्त करतो. यानंतर सन्माननीय गजानन वाघमारे सर यांना मीटिंग असल्यामुळे लागलीच त्यांचं मी मनोगत व्यक्त करण्यासाठी मी त्यांना सादर आमंत्रित करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.